पेढेवाडी जिल्हा परिषद शाळेत 78वा स्वातंत्र्य दिन शालेय विद्यार्थ्यांना स्वेटर देऊन साजरा. तिरडे Yuva Dhyeya. 15 ऑगस्ट, स्वतंत्र भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारतात दिमाखात व उत्साहात संपन्न होत असताना अकोले तालुक्यातील अतिदुर्गम व उंच पठारावर वसलेलं एक छोटेसे गाव म्हणजे पेढेवाडीत स्वातंत्र्य दिन शालेय विद्यार्थ्यांना स्वेटर मोफत भेट देऊन साजरा करण्यात आला. तसेच पेढेवाडी गावातून नुकतेच शासकीय नोकरीत पदार्पण करणाऱ्या नवनियुक्त कर्मचारी बांधवांचाही बिनविरोध आदर्श ग्रामपंचायतीच्या वतीने यथोचित गुणगौरव व सन्मान करण्यात आला. पेढेवाडी गावची भौगोलिक परिस्थिती पाहता उंच पठारावर वसलेलं एक छोटंसं गाव, पावसाळ्यात मुसळधार आणि संततधार पाऊस, सुसाट वारा, मर्यादित स्वरूपात हंगामी शेती, त्यात भात, नाचणी व वरईचे पीक. पावसाळा संपताच गावातील नागरिक व महिला गाव सोडून रोजंदारीसाठी बाहेर जातात. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पुढे लगेचच हिवाळा ऋतू चालू होईल. त्यामुळे 8 महिने सतत कडकडीत हिवाळा लहान थोरांना जाणवतो. पावसाळ्यात तर उबीची फारच गरज असते. इतकी प्रचंड थंडी गावाकडे असते. यातच शालेय विद्यार्थ्यांना शाळेत येऊन दिवसभर थंडीत कुडकुडत शिक्षण घेणं खूपच जिकरीचं होतं आणि म्हणून कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून मागील 4 वर्षांपासून सातत्याने वेगवेगळे सामाजिक उपक्रम गाव पातळीवर राबविण्यात येत आहेत. यावर्षी 15 ऑगस्टला शालेय विद्यार्थ्यांचा बोचरी थंडीपासून बचाव व्हावा व विद्यार्थ्यांचे स्वास्थ्य सुदृढ राहून त्यांचे लक्ष अध्ययनात रममाण राहावे म्हणून गावातीलच आदिवासी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत स्वेटर वाटप करण्याचे ठरवले व स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नियोजन करण्यात आले. आज आपल्याला स्वेटर मिळाला याचा एक वेगळाच आनंद बाल चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरून उसंडून वाहत होता. पेढेवाडी गावचे नवनियुक्त सरपंच श्री भागवत गातवे, उपसरपंच श्री तुकाराम कुलाळ तसेच समाजसेवक संतोष गोडे यांनी तत्पर नियोजन करून संपूर्ण गावकरी यांच्या साक्षीने विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप करण्यात आले. या शैक्षणिक वर्षात पेढेवाडी गावातून आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर शासकीय सेवेत कर्मचारी म्हणून ज्या बांधवांची निवड झाली त्यात सौ रेखाताई मडके तातळे यांची प्राथमिक शिक्षक नेमतवाडी, पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथे निवड झाली. महाराष्ट्र पोलीस साताऱ्यामध्ये प्रदीप सुरेश गोडे यांची निवड झाली. तसंच अहमदनगर इथं स्थापत्य अभियंता म्हणून कुमारी मंगल लहू कुलाळ यांची सार्थ निवड होऊन हे आपले कर्तव्य बजावण्यास सज्ज झालेले आहेत. या तीनही त्रिमूर्तींनी आपल्या गावचे, कुटुंबाचे नाव लौकिक वाढवले व भविष्यात गावचे एक सुजाण, कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून नक्कीच सहकार्य करतील. या निमित्ताने सौ रेखाताईंच्या वतीने श्री निवृत्ती तातळे दादा प्रदीप गोडे, महाराष्ट्र पोलीस सातारा, कुमारी मंगलाताई कुलाळ, स्थापत्य अभियंता अहमदनगर या बांधवांचा यथोचित सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं उपस्थित गावकरी, कर्मचारी, महिला भगिनी, तरुण वर्ग, शाळा व्यवस्थापन समिती, अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य सेविका, महिला बचत गट, भजनी मंडळ, विविध सामाजिक संघटनांचे सर्व पदाधिकारी, आदर्श बिनविरोध ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व नवनियुक्त सदस्य, पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी, सर्व आजी माजी सरपंच, विद्यार्थी, शिक्षक स्टाफ, ग्रामविकास अधिकारी या सर्वांनी उपस्थित राहून स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न केला. पेढेवाडी गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थीप्रिय कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक माननीय श्री सोमनाथ आंब्रेसर यांनी सूत्रसंचालन केलं व उपस्थित सर्वांचे आभार मानले.